नेवासा तालुक्यातील टोका येथील सिद्धेश्वर मंदिर येथे गुप्त नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाली असून देवस्थानचे महंत महेश्वरानंद गिरीजी महाराज स्वतःच्या पोटावरती सलग 10 दिवस घटस्थापना करणार आहेत. नेवासा तालुक्यातील टोका येथील सिद्धेश्वर मंदिर येथे गुप्त नवरात्री उत्सवाची तयारी पूर्ण झाली असून शनिवार दिनांक 10 फेब्रुवारीपासून या उत्सवाला प्रारंभ होतोय. या निमित्तानं नवरात्रीची जय्यत तयारी सिद्धेश्वर मंदिर टोका येथे करण्यात आली आहे. या नवरात्रीच्या निमित्तानं सलग 10 दिवस बालयोगी महेश्वरानंद गिरीजी महाराज स्वतःच्या पोटावर सलग 10 दिवस घटस्थापना करणार असून 10 ते 19 फेब्रुवारी या काळामध्ये आपल्या पोटावर घटस्थापना करून अनुष्ठान आणि तपस्या ते करणार आहेत. या अनुष्ठानासाठी एक कुटी तयार करण्यात आली असून सिद्धेश्वर मंदिर प्रांगणामध्ये मंडप व्यवस्था तसेच विद्युत रोषणाई आणि स्वच्छतेचं काम करण्यात आलं आहे. याविषयी अधिक माहिती सिद्धेश्वर देवस्थानचे सेवेकरी यांनी S9 चॅनलशी बोलताना दिली. तसेच या उत्सवाच्या काळात देवगड देवस्थानचे भास्करगिरी महाराजही भेट देणार असल्याचं सांगितलं. या काळामध्ये मोठ्या प्रमाणात होमहवन तसेच मंत्रपठण होणार असून जास्तीत जास्त भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील भक्त परिवारानं केलं आहे.
श्री सिद्धेश्वर मंदिर जुना टोका या ठिकाणी उद्यापासून महान तपस्वी बालयोगी परमहंस महेश्वरानंदजी महाराज यांनी अनुष्ठानचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ते मठाधिपती श्री क्षेत्र सिद्धेश्वर मंदिर जुना टोका गुप्त नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून विजयादशमीपर्यंत देवीसमोर आपल्या छातीवर घटस्थापना करून अनुष्ठान करणार आहेत. या अनुष्ठानात संपूर्ण 10 दिवस अन्न पाणी व सर्व नैसर्गिक विधीचा त्याग करून एकाच आसनामध्ये 10 दिवस राहून तपस्या करणार आहेत. तरी सर्व भाविकांनी भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी या टोका वाशिम गावकऱ्याच्या वतीनं सर्वांना विनंती करण्यात येते. कार्यक्रम दिनांक 10 फेब्रुवारी 24 ते 19 फेब्रुवारी 24 पर्यंत या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
श्री बालयोगी परमहंसानंद महाराज यांच्या गुप्त नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून 10 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत दररोज महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि दररोजचे प्रत्येक आपल्या तालुक्यातील सर्व संत महंतांच्या भेटी आहेत. त्यापैकी 12 तारखेला परमपूज्य भास्करगिरी महाराज यांची सदिच्छा भेट आहे आणि इथे तसेच बाकीचे पण कार्यक्रम होणार आहेत. होम हवन आणि महाराजांचं दर्शन हे चालूच आहे 10 दिवसापर्यंत. सर्व तालुक्यातील आणि तालुक्याबाहेरील सर्व भक्तांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.